हॅलो, हा साहेब, अण्णा बोलतोय, अण्णा. नाही नाही नाही, अहो तुमच्यासारखी पगारवाढ साहेब कोणी कुठल्या जगात झाली नसेल. अहो एवढं पगारवाढ करतात होय साहेब? हा, अहो अडे अडीचशे रुपये तुम्ही तिची बनागणी वर्षात वाढवून दिलं सा, कुठे ठेवायचा पैसा आम्ही यो गरीबाने? हा, नाही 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 नाही, मी कडबाकुट्टीच्या सायलेच्या चार बॅगा आणल्या आता. सुट्टी नाही, दारात पैसा ठेवणार दारात. समृद्धीच्या चार गणी खोरी घेऊन आलोय मी, खोऱ्यानं पैसा वाढणार महिन्याला. हा होय, अहो अडीचशे रुपये मधले E S I P S I आणि काय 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 असेल सगळ्यातनं कट होऊन तुमचं येतात आम्हाला मग तंबाखू पुढे एवढे पैसे बारा तेरा रुपये महिन्याला वाढणार की तेवढे. हा, त्यात आणि काय काटछाट असली तर आणि करून घ्या खरं. एवढी पगारवाढ साहेब कनी बाहेर कुठं अजिबात बोलू नको सा. हा, आमचं कचकटून अप्रायझल केल्याबद्दल कधी तुमचे मनपूर्वक आभार. होय होय होय, शाल शिरपळ घेऊन येणार आहे मी तुम्हाला. होय, हा, शाल शिरपळ घेऊन येऊन मोठा सत्कार कनी कोल्हापूर जिल्ह्यात कुठे झाला नसेल एवढा सत्कार करणार आहे आम्ही सगळी. I T, अहो साहेब तसा विषय नाही आहे तो. सगळीजण आम्ही पार इंजिनियर सगळी एम I D C सगळी एकत्र येणार आहे आम्ही. आम्ही फक्त साहेबांचा सत्कार करणार. होय, त्यांच्या पायावर कनी पाणी घालून त्यांचं पाय, आता काय बोललो असतो की नाही. हा, नाही नाही, तुमचं होऊन दे साहेब, तुमचं कचकटून होऊन दे तिकडे तुमचं, आम्ही काय आम्हाला.